Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत लासूर ते हातेड रस्त्यावर गोपनीय माहितीच्या आधारे दोन इसम येत असल्याची बातमी चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पथकाला मिळाली असता त्यांनी त्या इसमांना थांबवून तपासणी केली असता त्यांच्याजवळ सात कट्टे, दहा जिवंत काडतूस आढळून आले. पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चोपडा पोलीस स्टे विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Raosaheb Patil, police constable Rakesh Patil, police constable Shashikant Pardhi, police constable Chetan Mahajan यांच्या पथकाने चोपडा ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत सात गावठी कट्टे, दहा जिवंत काडतूस, दोन मोबाईल, एक बाईक दोन आरोपीसह पकडण्यात आलेले आहेत. सदरचा संपूर्ण माल हा दोन लाख नव्वद हजार रकमेचा आहे. सदर पुण्यातील आरोपी सागर शरणम रणसौरे, राहणार वय चोवीस वर्ष, धायरी फाटा, पर्वती, पुणे, तसेच दोन नंबर आरोपी मनोज राजेंद्र खाडेकर, वय पंचवीस वर्ष, राहणार जुळेवाडी, तालुका कराड, जिल्हा पुणे असे अटकेत असून त्यांना दिनांक चोवीस नऊ पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. पोलीस कॉन्स्टेबल राकेश पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कमलाकर मॅडम यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की दोन आरोपी गावठी कट्टे पिस्टल घेऊन मध्य प्रदेशातून इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये या साईडला येणार आहेत अशी इन्फॉर्मेशन मिळाली. इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर त्यांनी लगेच ताबडतोब ट्रॅप अरेंज केला आणि लासूर ते हातेड रोडवर पाटचारी पुलाजवळ त्यांनी नाकाबंदी लावून एक स्प्लेंडर मोटरसायकलवर दोन मुलं जाताना त्यांनी पकडली. त्यांच्याजवळ एक सॅक होती, त्या सॅकची तपासणी केली. सॅकची तपासणी केली तर त्याच्यामध्ये सात पिस्टल, गावठी कट्टे आणि दहा जिवंत काडतूस राऊंड हे त्यांच्याकडे मिळालेले आहे. त्यांनी त्या दोघावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते पोलीस कस्टडीत आहे. चार दिवसाची पोलीस कस्टडी आहे. ही जी मुलं आहेत, एकाचं नाव आहे सागर रणसौर, धायरी फाटा, पुणे आणि दुसरा आहे मनोज खांडेकर, हा कराड शहर, सातारा जिल्ह्यातील राहणारा आहे. ही दोन मुलं आहेत. ह्यांनी मध्य प्रदेशातल्या उमरटी गावातून ही पिस्टल खरेदी केली आणि पुण्याला घेऊन जात होते अशी माहिती सांगितलेली आहे.
सध्या त्या आरोपीकडं म्हणजे कोणासाठी घेऊन जात होते, नेमकं उमरठीतून कुणाकडून खरेदी केली याच्याबद्दल आम्ही अजून तपास पुढे चालू आहे. जे जे ह्याच्यामध्ये रॅकेट उघडकीला येईल त्या सर्वांना अटक करण्यात येईल.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ज्ञानेश्वर पाटील, प्रतिनिधी, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.